डॉक्टर्स डे, सी ए डे व रोटरी संदीप शहा यांचं एकशे चारवर रक्तदानाच्या निमित्तानं श्रीरामपूर येथे भव्य रक्तदान शिबिर संपन्न. एक जुलै दोन हजार पंचवीस जागतिक रक्तदानानिमित्त Rotary Club, Inner Wheel Club, Indian Medical Association, Indian Dental Association, C A Association, Shrirampur Cycling Club, Shrirampur Architect and Engineer Association, Oriental Insurance Company व नित्यसेवा ब्लड बँक श्रीरामपूर यांच्या वतीनं रक्तदानाचं शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. एक जुलै हा जागतिक रक्तदान दिन असून आझाद मैदान आगाशे सभागृह सकाळी दहा वाजता रक्तदान शिबिराचं उद्घाटन उपप्रादेशिक वाहन अधिकारी श्रीरामपूर अनंता जोशी यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन होऊन रक्तदानास सुरुवात करण्यात आली. स्वतः अनंता जोशी यांनीही यावेळी रक्तदान केले. रोटरी क्लब श्रीरामपूरचे नूतन अध्यक्ष उद्धव तांबोळी, सचिव सरबजीत सिंग चूक, इनर व्हील क्लब अध्यक्षा ए आर सौ भुतडा, Inner Wheel Club secretary engineer सौ नम्रता मुदंडा, अशोक गाडेकर अध्यक्ष पत्रकार संघ, सचिव प्रकाश कुलते, I M A अध्यक्ष डॉक्टर अतुल करवा, सेक्रेटरी डॉक्टर संकल्प शिरसाट, डॉक्टर दिलीप शेजवळ, डॉक्टर तौफिक शेख, सायकलिंग असोसिएशन अध्यक्ष संकेत मुदंडा, the oriental company शाखाधिकारी सागर जावळे, इंडियन डेंटल असोसिएशन अध्यक्ष doctor Sushant Satdive, secretary doctor Dheeraj Umre, architect and engineer doctor Sandeep Chavan, सचिव संजय देशमुख, सी ए असोसिएशन श्रीरामपूर यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. रोटरी क्लब श्रीरामपूरचे नूतन अध्यक्ष व रोटरी क्लब सभासदांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगदान दिलं. या कार्यक्रमात संदीप शहा, नटराज बुक डेपो श्रीरामपूर यांनी एकशे चार वेळी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली, त्याबद्दल विशेषतः त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजक उद्धव तांबोळी, अध्यक्ष रोटरी क्लब श्रीरामपूर, शीतल भुतडा, डॉक्टर अतुल करवा, डॉक्टर दिलीप शेजवळ, डॉक्टर सुशांत सातदिवे, सरबजीत सिंग चुंग, नम्रता मुदंडा, डॉक्टर धीरज उमरे, डॉक्टर तौफिक शेख, डॉक्टर संकेत मुदंडा, डॉक्टर संदीप चव्हाण, डॉक्टर संकल्प शिरसाट आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वीपणे करण्याकरिता मोलाचं योगदान दिलं. यावेळी रक्तदात्यास दी ओरिएंटल कंपनीतर्फे रुपये तीन लाखाचा मोफत विमा देण्याचं घोषित करण्यात आलं. तसेच H S R P number plate नाव नोंदणी शिबिराचं देखील आयोजन करण्यात आले.